परिस्थिती बघितली तर शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे जवळपास पासष्ट लाख एक्कर यक, जमीन त्या ठिकाणी हेक्टर जमीन पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे या राज्यातला शेतकरी हवालदिल झालेला आहे त्याच्यासाठी लढणारा कुणीही पुढे येत नाही आणि अशा वेळी जीवाची बाजी लावून या सरपंचानी एक क्रांतिकारी पाऊल उचललं ठीक आहे आमच्याकडे मीडिया आली नसेल ठीक आहे राज्य सरकारला आमचा कंटाळा आला असेल त्यांना आता निवडणूक आहेत म्हणून शेतकऱ्यांची गरज नाही निवडणुकामध्ये जाहीरनाम्यात तुम्हाला शेतीच सरसकट कर्ज माफ करू म्हणून पत्र घेतली पण आज त्यांना आमची गरज राहिलेली नाही पण एक मात्र खरंय कि मंगेश साबळे यांच्या या आंदोलनाने महाराष्ट्र खरबडून जागा झालाय आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कर्ज माफीचा मुद्दा पटलावरती आलेला आहे हा लढाई त्या सिल्लोड सारख्या तहसील समोरून आज सुरू झालेला लढा आहे आणि म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचा इशारा आहे नऊटंकी आणि नाटक करणं बंद करा लाज वाटली पाहिजे शेतकऱ्यांचे मत घेतले आज त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये खायला काही नाही ज्याच्याकडे शेती नाही त्या भूमीन मजुरांची अवस्था बिकट आहे अनेक ठिकाणी गावामध्ये डोक्या एवढं पाणी गेलंय घराची घर वाहून गेले आणि तिथं असणारे निकष लावले जातात की कि किती घरात पाणी गेलंय आमच्या मंगे सावळेनी मा मागणी घेतली की सर सकट मदत करा हे रास्त मागणी आहे पण या मुख्यमंत्र्याला जाग येत नाही शेतकऱ्यांचा कणवळ येत नाही शेतकरी मेला काय तडफडून त्या ठिकाणी त्याचे आम्ही जे काही फुटेज बघितले हादरून टाकणारे फुटेज आहेत आम्ही सुद्धा ग्रामीण भागातून आलेलो आहे अरे त्या जनावर जसे वाहून जायचे आणि नदीच्या कडीला एखाद्या झाडा झुडपामध्ये चिटकून बसायचे तसे शेतकरी आमचे गावकरी वाहून गेलेत नदीने आणि ते फोटो बघितला त्या बाबळीच्या झाडाच्या याच्यामध्ये माणूस फुगून अडकलेला आहे काय दिलं तुम्ही त्याच्या कुटुंबाला दहा हजार शेतकऱ्यांनी ती दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत आत्महत्या केली किती दहा हजार शेतकरी एकाही शेतकऱ्याला मोबदला दिला त्याला मदत केलेली नाही बँकेचा तगादा चालू आहे त्या धाराशिव मध्ये त्या शेतकऱ्यांनी फाशी घेतली अरे त्याच्या मुलीची मुलाखत बघा काळी असलेला माणूस राहिल्याशिवाय राहणार नाही त्या लेकराला काय कळत ती म्हणती माझे पप्पा येतात आणि मला बोलून जातात एवढं निरागस लेकरू आहे फक्त माझे पप्पा एवढंच म्हणायचे काळजी घ्या काळजी घ्या आणि फाशी घेतली ही फाशी घेतलेली नाही हे शेतकरी म्हणत नाही ही आत्महत्या नाही तर या सरकारने केलेला मनुष्यवधय असा असणार आमचा थेट या ठिकाणावर आरोप आहे मारल आमच्या शेतकऱ्यांना कोण बँक वसुलीसाठी तगाना लावून आमच्या शेतकऱ्याला मारायला उठल्या आणि सांगतात काय दिवाळी नंतर मदत करू सांगतात काय की आम्ही असणार यांना तीन महिने बँकाला सांगू की यांच्याकडे जाऊ नका अरे लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस लाज वाटली पाहिजे तीन महिने सांगतो की बँकाला वसुलीसाठी जाऊ नका आणि तीन महिन्याने काय पुन्हा मारायचं फाशी घेऊन आज आमच्या जमिनीत नुसतं पाणी नाही घुसलं तर त्याच्या माती सहित ती शेती वाहून गेली ती शेती नीट करायला आम्हाला दहा वर्ष लागतील शेती आमची उद्वत्ता झाली या अतिवृष्टी महाराष्ट्राचा प्रश्न नाही तर राष्ट्रीय आपत्ती असं असणार सुद्धा जाहीर झालं पाहिजे पण दुर्दैवाने गुजरातला पूर आला तर इमानातून पाणी करतात आमच्या देशाचे पंतप्रधान कारण ते देशाचे पंतप्रधान एवढी मा दे मोठी अतिवृष्टी झाली महापूर आला लोक उद्ध्वस्त झाले साध ट्विट सुद्धा आमच्या या देशाच्या पंतप्रधानांनी केलेलं नाही आणि बिन सारखा आज अमित शहा महाराष्ट्रात येऊन शेतकऱ्यांचा मेळावा घेता कोणत्या तोंडाने तुम्ही शेतकऱ्यांचा मेळावा घेताय अरे त्यांच्या मऱ्यावरती तुम्ही कोणत्या मेळावा घेताय आमच्या मडीचे मळे वाहून गेले त्यांच्यावरती तुम्ही कोणते मेळावे घेताय यांना काळीज नाही निर्दयी झाले संवेदना राहिलेल्या नाहीत यांना शेतकऱ्यांच्या व्यथा कळत नाहीत शेतकऱ्यांचा धर्म कळत नाही जाती धर्माचं जर उपोषण असतं ना त्या मंगेशरावच्या खांद्यावर दोन मंत्री येऊन बसले असते बसले असते का नसते दंगलीच आंदोलन पाहिजे दंगलीच भांडा मग सगळं मिळेल मग आम्ही येऊ तिकडून काय येऊ हिकडून काय येऊ दंगलीच भांडण असेल तर तुम्हाला असणार आम्ही वाव देऊ पण शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तर तुमच्याकडे हुरून सुद्धा बघणार नाही एक लढतोय मंगेश साबळे काय होय त्याच आई उषाला बसली तीन दिवसापासून पत्नी बसली लग्न झालंय त्यांना सोप् नाही कुटुंबाला जगण नाही का पापाला देणं आता ट्रान्सफरंट केलेलं ते बघितलं नाकामधून रक्त येतय माणूस या आमच्या तहसील समोर तर पडून मेल्यावर या सरकारला जाग येणार आहे का आमच्या माणसाला माश्या लागल्यावर हो येणार आहे का अरे या शेतकऱ्याच्या व्यथा तुम्ही समजून घेत नाही साध विचारायला सुद्धा येत नाही कुठे जिल्हाधिकारी कुठे पालकमंत्री आणि कुठे तल्ला आमदार तुम्ही प्रत्येक गोष्ट राजकारण म्हणून बघणार आहे लाज वाटते मला या सगळ्या प्रवृत्तीची की अशा प्रवृत्ती <laughs> की ज्यांना काळीजच नाहीये माणसाच्या नाकातून रक्त येत आहे त्याचं असणार सगळं ऑपरेशन दिसत व्हिडिओ मध्ये आणि त्याला असणार भेटायला सुद्धा कुणी येत नाही पण लक्षात ठेवा हा बंड सुरू झालेला आहे मंगेश साबळेच्या आंदोलनाने या मागणीकडे लक्ष वेधलेलं आहे माझा जाहीर इशारा या सरकारला तुमची नाटकं थांबवा तुम्हाला वाटत असेल मंगेश साबळेला इथं तडपडून मरू देऊ मगे साबळेच्या केसाला जरी धक्का लागला तर नेपाळ सारखी परिस्थिती महाराष्ट्रात शेतकऱ्यांचे लेकर जर चिडले तर तुमचं गावात फिरणं मुश्किल करून टाको शेतकऱ्यांच्या लेकरांना सुद्धा आव्हान करतोय की तुम्हाला असणार चिडून उठावं लागेल या धर्माच्या खोट्या भानगडीत पडू नका त्या वादामध्ये पडू नका खरा वाद शेतकऱ्यांच्या हक्काचा आहे खरा वाद भूमिनांच्या हक्काचा आहे खरा वाद बेरोजगारांचा आहे खरा वाद रोजगारांचा आहे आणि त्याच्यावरती सरकार बोलायला तयार नाही किती दुर्दैव आहे अरे एवढं गंभीर आंदोलन सुरू असताना आमच्या राज्याचा मुख्यमंत्री ट्विट सुद्धा करू शकत नाही दोन शब्दाचं अरे एखादा आमदार खासदार मंत्री सुद्धा लिहू शकत नाही अरे लिहिले नाही काय मंगेश साबळे रात्रीत मुख्यमंत्री होणार आहे का नाही पिक्चर सांगाय जो पिक्चर होता त्यांना मुख्यमंत्री केलं होतं आम्ही एका दिवसात पटलून टाकू काय आम्हाला सांगायचं म्हणतोय मलाच राहू द्या काय होणार आहे दोन लाईन जर लिहिलंय एखाद्या आंदोलनाबद्दल पाठिंबा दिला तर काय होणार आहे पण आमच्या राज्याचे मुख्यमंत्री कबूतर खाण्यावर लिहितात त्याच्यावर बोलतात आमचा हाती नेला म्हणून करोडो लोक रस्त्यावर आले पण माणसं सगळे वाहून गेले घर सगळे बेचिराग झाले सगळा शेतकरी उद्ध्वस्त झाला त्याच्यावर मात्र कोणी बोलत नाही जनावरांना महत्व आहे पण माणसांना महत्व नाही भारतीय नागरिक म्हणून आमचे हक्क अधिकार हिचकावून घेतले जात आहेत संविधानाने दिलेले हक्क हिसकावून घेतले जात आहेत आमचा अधिकार दिला जात नाही आणि मागण्या केल्या तर या ठिकाणी तडपशाही सुरू केली जाते आमच्या डाण्या वाघाच्या जीवाला धोका निर्माण झालाय राज्य सरकारला आव्हान आहे की का थट्टा चालवली तुम्ही आमची का आमच्या आंदोलनावरती बहिष्कार टाकलाय त्यांनी बहिष्कार टाकलाय शेतकऱ्यावर मंगेश साबळेचं आंदोलन आहे आणि त्यांना भेट दिली नाही इतका मर्यादित हा विषय नाही तर या सरकारने मंगेश साबळेवर नाही तर शेतकऱ्यांवरती बहिष्कार टाकला नाही ना हो। महत्वाचं आंदोलन आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे पन्नास हजार हेक्टरी मदत झाली पाहिजे तरच असणार या ठिकाणी आता हे राज्य शांत होईल अन्यथा हे वनवा पेडलेला आहे आणि हा आता थांबणार नाही शेतकरी बांधवांना मी आव्हान करतोय ताकदीने उभारा घराचा असणार या ठिकाणी निभाव लागेल यांनी लय मोठा खेळ मांडलाय जाती धर्माच्या भांडाचा त्यातून बाहेर पडा आजची गावाकडली परिस्थिती एवढी बिकट झाली मी भूमी मजुराच्या कुटुंबातलाय ऊसतोड मजुराच्या कुटुंबातला आहे शेती नाही आली तर मला काय भेटणार नाही माझा असणारा न्यायाचा सुद्धा प्रश्न कुणाच्या पाटलावर नाही अरे ती जमीनच वाहून गेली तर मी आता कुणाच्या शेतात कामाला जायचं त्याला सुद्धा या सरकारने पन्नास हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये त्याच्या मध्ये गुणी मजुरांच्या टाकली पाहिजेत ही सुद्धा मागणी मंगेश साबळे ह्याच्यात घेतली आणि म्हणून मित्रांनो मंगेश साबळे यांना मी आवाहन करतो की तुम्ही स्वतःला जपलं पाहिजे आपण रे गैरे नाही छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सैनिक आहे उठा आता पेटल्याशिवाय पर्याय नाही रस्त्यावरच्या संघर्षाशिवाय पर्याय नाही त्यांना जी काही सत्तेची मस्ती चढली ती मस्ती उतरवण्यासाठी आता आपल्याला रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन शेतकऱ्यांचा यांनी कसा छेड केलाय ते सांगण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून तुम्ही टिकले पाहिजे तुम्ही जर नाही टिकले तर लढणारा सारखा तयार होत नसतो एवढं लक्षात ठेवा तुमच्या सहित तुमचं कुटुंब सफर झालंय मी त्यांना सुद्धा सलाम करतो की लढणाऱ्याच्या पाठीशी त्यांचं कुटुंब कसं उभा आहे वडील नाहीत मंगेश रावला आई आणि पत्नी सगळी जबाबदारी त्याच्यावर हो आहे आणि तीच जबाबदारी नाही तर गावाचा सरपंच म्हणून गावाची सुद्धा जबाबदारी या वाघाच्या खांद्यावर आहे म्हणून सरकार बायकॉट करेल कलेक्टर आम्हाला बायकॉट करेल पालकमंत्री आम्हाला बायकॉट करेल मुख्यमंत्री आम्हाला बायकॉट करेल हरकत नाही चढलीला सत्याची मस्ती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शेतकरी या माजलेल्यांची मस्ती उतरवल्याशिवाय राहणार ना ना नाही हा विचार राज्य सरकारने या आंदोलनाची दखल घ्यावी आणि जर तात्काळ दखल नाही घेतली तर मात्र राज्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांचा अंत पाहू नका शेतकरी पूर्णपणे कोलमडलेला आहे केंद्राने सुद्धा मदत केली पाहिजे राज्य सरकारने सुद्धा मदत केली पाहिजे आम्ही अनेक सामाजिक बहिष्कार ऐकलेले पण हा शेतकऱ्यांवरती टाकलेला बहिष्कार सुद्धा महत्वाचा आहे तुमचं ऐकायचंच नाही पंधरा तारखेनंतर कापूस घेणार आहे दिवाळी कधी करायची दिवाळी आली धर्म सांगितला जातो आम्हाला अरे पण त्या धर्माची दिवाळी कशी साजरी करायची पंधरा तारखेला तुम्ही कापूस घेतल्यावर एकरांनी शिकायचा कसा ताई तुम पुढे वर्षभर आणि सांगितलं जात या मागण्या मंगेशरावच्या राज्याच्या आहेत तहसीलशी समन नाही अरे बाबा त्याचं घर जर त्या अतिवृष्टीमध्ये पडलंय तहसीलदाराचं काम आहे का राज्याचं काम आहे खालच्या कामात आढावा घेतलाय का तहसीलदारला ग्रामसेवकला लाज वाटली पाहिजे तोंड बघून मदत द्यायला लागले तोंड बघून माझा मतदार कोण त्याला मदत त्याचं घर नाही पडलं तरी त्याला मदत तर। तर। अरे बन करा ना ते नाटक आता तरी डायरेक्ट गाव घ्या त्याच्या गावात जर पाणी घुसला असेल उमऱ्या सहित सरसकट उमरा तहसीलदारांनी ती पाच हजाराची मदत केली पाहिजे ही सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आणि म्हणून मित्रांनो मी लढणारा कार्यकर्ता मंगेशरावची ताकद इथं आलोय हा मुद्दा राज्याचा होवा हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे मंगेश साबळे एक लढाऊ झाल शेतकऱ्यांचा नेता म्हणून समोर आलेला आहे आणि मी त्यांना आव्हान करेल की सरकार आपल्या सारख्याला मारायला बसलंय त्याला दया येणार नाही पण आपल्याला जगायचं आपल्यासाठी नाही जगायचंय हे सुद्धा आव्हान या माध्यमातून करतो आणि राज्य सरकारनी तातडीने या सगळ्या आंदोलनाची दखल घेऊन त्यांना असणारं तात्काळ पत्र देऊन त्यांचं उपोषण मार्गी लावावं त्यांच्या जीवितात जर काही झालं तर याला सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार राहील ही सुद्धा आम्ही या ठिकाणी भूमिका जाहीर करून या आंदोलनाला ऑल इंडिया जाहीर पाठिंबा देत आहे हे सुद्धा मी या ठिकाणी जाहीर करतो आणि थांबतो जय भीम जय शिवाजी शेतकरी छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिबा फुले